नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आणि या निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त वादंग समोर आलं आणि या वादंगाला किनार होती ती म्हणजे प्रखर जातीयवादाची. कुठल्या तरी दोन जाती एकमेकांच्या विरुद्ध उभ्या ठाकल्या, अक्षरशः गावागावांमध्ये ठराव व्हायला लागले. इतर समाजातील लोकांना आपल्या कार्यक्रमांमध्ये बोलवायचं नाही, इतर समाजातील लोकांच्या दुकानातून वस्तू विकत घ्यायच्या नाही, इथपर्यंत सोडा तर गावातील सप्ताहामध्ये दुसऱ्या समाजातील महाराज देखील बोलवायचं नाही, इथपर्यंत मजल गेली. आणि यातूनच मराठा वंजारी वाद हा किती पेटलाय, लोकांच्या मनामनामध्ये एकमेकांबद्दल किती द्वेष निर्माण झालाय हे दाखवून देतोय. परंतु या सगळ्या गोष्टींकडे बारकाईने नजर टाकल्यास आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या जातींमध्ये तणाव निर्माण होत असतात. खरं तर हे तणाव तिथल्या तिथे मिटवल्या जातात किंवा त्याची प्रखरता इतकी बाहेर जाणवू दिल्या जात नाही, परंतु छुप्या पद्धतीने हे वाद नेहमीच त्या त्या जिल्ह्यातील त्या त्या गावातील लोकांना माहिती असतात. आणि अशाच काही प्रकरणांबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. तर सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
तर मित्रांनो, जातीयवादाबद्दल जर आपण बोललं तर नाशिक सारख्या जिल्ह्यामध्ये जर गेलो तर मराठा माळी या दोन समाजामध्ये वितुष्ट दिसतं. जर आपण बीड जिल्ह्यामध्ये गेलो तर मराठा वंजारी हा वाद पेटलेला आपल्याला दिसतो. जर आपण पश्चिम महाराष्ट्रात गेलो तर मराठा धनगर हा वाद आपल्याला दिसून येतो. एकूणच काय तर मराठा आणि इतर जातीतील ओबीसी मधील एखादी कुठली तरी त्या त्या भागामध्ये बहुसंख्य असणारी जात, या दोन लोकांमध्ये नेहमीच वाद असतात. नेमके हे वाद कसे निर्माण झाले असतील, नेमकं या वादाची किनार काय असेल आणि फक्त वादच असतात का, तर तसंही काही नाही. हे दोन समाज एकमेकांसोबत राहतात, एकमेकांच्या कार्यक्रमांना जातात, एकमेकांना चांगल्या वाईट काळामध्ये साथही देतात. कधी काळी याच इतर समाजातील लोक एकमेकांचे खूप चांगले मित्र देखील असतात. परंतु राजकारण आलं की या दोन समाजांमध्ये वितुष्ट येतं आणि या वितुष्टांचीच कारणं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायची. खरं तर मराठा समाज हा समाज म्हणजे प्रस्थापित समाज.
या समाजाकडे शेकडो एकर जमिनी होत्या. या समाजाचं एकेकाळी गावामध्ये वर्चस्व होतं. या समाजाची महाराष्ट्रामध्ये शान होती आणि हळूहळू कालोघामध्ये जमिनी कमी होत गेल्या, लोकसंख्या वाढत गेली आणि जमिनी डिव्हाइड होत गेल्या. हळूहळू परमानसी जमीन मात्र आता मराठा समाजामध्ये कमी व्हायला लागली. परंतु त्याच दृष्टीने जर आपण इतर समाजांबद्दल जर बघितलं तर इतर समाजामध्ये आरक्षणामुळे शिक्षण आलं, शिक्षणामुळे सुलभता आली आणि यामुळेच संपत्ती आली. संपत्तीच्या माध्यमातून जमिनी वाढल्या आणि एकूणच काय तर कधीतरी प्रस्थापित मराठा समाजाकडे गावामधली जास्त जमीन असायची, ती जमीन आता कमी कमी होत गेली आणि इतर समाजाकडे शैक्षणिक प्रगतीमुळे, सामाजिक प्रगतीमुळे जमीन वाढत गेली आणि हळूहळू हे दोन समाज आता गावामध्ये एकमेकांच्या बरोबरीने दिसायला लागले. आता कुठलाही प्रस्थापित आणि विस्थापित जेव्हा एकमेकांच्या समोर उभा ठाकतो, जेव्हा त्यांची स्पर्धा एकमेकांच्या बाबतीत, संपत्तीच्या बाबतीत व्हायला लागते, तेव्हा हे समाज संघर्ष करायला लागतात. मग राजकीय संघर्ष उभा राहतो. खरं तर पहिले गावांमध्ये कुठला तरी एखादा नेता असायचा आणि सगळं गाव त्याचं ऐकायचं, परंतु आता तो त्या जातीतला आहे, मग त्याचं तुमचं तुम्ही ऐका, आम्ही आमचा स्वतंत्र गट करू. मग हा स्वतंत्र गट ज्यांच्याकडे संपत्ती आली आहे, शिक्षण आलेलं आहे, तोही यांच्या विरोधात उभा ठाकतो आणि संघर्षाला सुरुवात होते. या संघर्षाचा फायदा राजकीय नेते उचलणार नाही तर ते राजकीय नेते कसले. मग या संघर्षाच्या तव्यावरती पोळी भाजून आपलं राजकारण करण्याचं काम काही नेते करतात आणि याच नेत्यांमुळे या समाजांमध्ये वितुष्ट यायला लागतं. या समाजांमध्ये वितुष्ट येण्याचं कारण म्हणजे राजकीय सुप्त महत्वाकांक्षा. दोन जातींमध्ये भांडण लावून जर आपला फायदा होत असेल तर ही भांडणं लावायला हरकत काय आहे, भावना या राजकीय नेत्यांची असते आणि यातूनच मग हे वाद उफाळायला लागतात. आता या वादाचा शेवट कुठे होणार, हे वाद थांबणार का? सामान्य माणसं जे एकमेकांच्या ताटामध्ये जेवतात ते परत एकत्र येणार का, असा प्रश्न आता निर्माण होत आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा एकमेकांना सांभाळून घेणारा महाराष्ट्र आहे. परंतु राजकीय नेत्यांच्या ठिणगीमुळे आता आग भडकली आहे. आता ही आग कुणी शांत करणार का हा प्रश्न देखील निर्माण होतोय. तर मित्रांनो, एकूणच प्रस्थापित आणि विस्थापित एका समान रेषेवरती आल्यामुळे हा वाद, हा संघर्ष आता आपल्याला दिसत आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हे चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.